सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथील हजरत शमशेर चिस्ती उर्फ बगदादी रहमतुल्ला आले यांचा तीनशे एक्कावन्नावा संदल आणि उरूस साजरा करण्यात आलाय. हा उरूस हिंदू मुस्लिम ऐकतेचं प्रतीक असलेल्या शमशेर चिस्ती उर्फ बगदादी रहमतुल्ला आले यांच्या दर्ग्यावर शनिवार दिनांक सात सप्टेंबरला नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या हस्ते चादर चढविण्यात आली. इथे गेल्या अनेक वर्षांपासून हजरत शमशेर चिस्ती उर्फ बगदादी रहमतुल्ला आले यांची दर्गा असून या ठिकाणी अनेक भक्तगण दर्शनासाठी येतात. तसेच शेख कादिर शेख बशीर दरवर्षीप्रमाणे संदल काढण्याची परंपरा यंदाही कायम होती. यावेळी मौलाना अशोक काझी सर, शेख कादिर शेख बशीर, नजीरभाई, शिवसेना तालुका संपर्क प्रमुख रामेश्वर पाटील काळे, रंगनाथ नाना काळे, विठ्ठल पाटील, काँग्रेस तालुका अध्यक्ष भास्कर घायहवाट, शेख फिरोज, संजय जाधव, निलेश काळे, रहीम पठाण, इम्रान कुरेशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज शिवना येथे हजरत बगदादी शाह यांच्या
तीनशे एकावन्न.
संदल शरीफ करता आल्यानंतर तिथे हिंदीत बोललं चालेल? हाँ, हजरत बगदादी शाह इनके संदल पर हम लोग सब यहाँ आए और जियारत करें और चद्दर चढ़ाए और और हमारे हजरत
बगदादी.
बगदादी शाह इनको आरजू करें और सब लोगों ने दुआ भी करी कि सब लोगों को अल्लाह खुश रखे, हजरत बगदादी शाह अमर और अमन और शांति का संदेश दे और हमारे हिंदुस्तान के अंदर जो गंगा जमुना तहजीब है वो गंगा जमुना तहजीब हमेशा के लिए कायम रखे और जितने भी कारोबारी लोग हैं उनको तरक्की अदा फरमा। इसलिए ये सबको दुआ आप सबने की है। इतना ही कहते हुए मैं शुक्रिया अदा करता हूँ।
सर, पुढच्या निवडणुकीला काय सांगणार तुम्ही विधानसभेच्या?
हाँ,
पुढच्या विधानसभाच्या निवडणुकीला काय सांगणार तुम्ही काँग्रेसच्या बद्दल?
क्या बोले?
पुढच्या निवडणुकीला का- काँग्रेसच्या बद्दल तुम्ही काय सांगणार?
क्या?
विधानसभेच्या निवडणूक, पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीला काय सांगणार सर?
हा, पुढच्या विधानसभेला महाविकास आघाडीच्या जो उमेदवार आपल्या महाविकास आघाडीकडनं दिला जाईल त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण कार्यकर्ते, नेते प्रयत्न करू.
प्रतिनिधी Mujib Shaikh, N T V news Marathi, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.